नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी आहे आमच्या गावच्या बस स्टॉपवरती. तर आमचं मागील 15 दिवसापासून घरामध्ये लादीचं काम चालू होतं आणि ते करण्यासाठी भाऊ आला होता. तर तो आता चालला आहे मुंबईला. तर आता 10ची ST आहे, तर त्यासाठी आलो इथे स्टॉपला त्याला सोडायला. गावातूनच ST जाते, त्यामुळे जवळच आहे. तर आता येईल 10 वाजता. आता जवळजवळ 9:45 वाजून गेलेले आहेत. तर इकडे दिवाकर 15 दिवस राहून, इकडे काकी आले आणि साजिरी पण आले. होय काय
शाळेत आले.
आता गप्प झाली.
बोल, शाळेत आले.
हां चल तर. बोरिवली बोल. अरे अरे. हां चल बाय. तर आत्ताच गाडी गेली. आज गाडी खूप लेट आली, म्हणजे 10चं टायमिंग आहे, कधी कधी 9:45ला येते, म्हणजे 10 9:45च्या दरम्यान येते बऱ्याचदा. तर आज गाडी 10:30ला आलेली आहे, तर अर्धा तास लेट झाली. तर जवळजवळ 20 दिवस तो होता सुट्टी काढून आलेला आणि 15 दिवस जवळजवळ आमचं काम चाललं लादीचं. अजून बरंचसं पेंडिंग आहे, परंतु ते आता लादीचं झालं आहे. बाकी किचन वगैरेचं मग थोडंसं बाकी आहे आणखी. तर आता ते पुन्हा मे महिन्यामध्ये सुट्टीमध्ये करणार. तर आद्या पण आली होती, म्हणजे दिवाकरची मुलगी. तर ती आठवडाभर राहिल्यानंतरला ती शाळा सुरू झाल्यानंतरला गेली ती. चला आता आपल्याला बरीच कामं आहेत, इतर म्हणजे बरंच आवरून ठेवायचं आहे. आणि खूप दिवस म्हणजे आपण व्हिडिओ केले नव्हते, कामामुळे आपल्याला कुठे जाताच येत नव्हतं आणि व्हिडिओसुद्धा करायला भेटत नव्हते, कारण का आम्ही जवळजवळ सकाळी 8 वाजल्यापासून ते रात्री 8 वाजेपर्यंत असे एकूण 12 तास जवळजवळ काम करायचं. तर त्यामुळेच एवढ्या दिवसामध्ये कंप्लीट झालं आहे. तर आम्ही असं दोघांनीच, दिवाकरने मी दोघांनीच केलेलं आहे. जास्त माणसं बाहेरची फक्त 3 माणसं केलेली एकाच दिवशी, जेव्हा कोबा करायचा होता तेव्हा, बाकी आम्हीच केलं. हे बघा, इकडं सर्व काही थोडंफार साहित्य इकडं ठेवलेलं आहे. आता सर्व पसारा पडला आहे. हे बघा, सर्व इकडे पसारा पडला आहे. तुम्ही अंगणात बघाल ना तर सगळा पसारा आहे. हे बघा, सर्व साफ करायचं आहे. तर मंडळी आता वाजलेत दुपारचे 4 वाजलेले आहेत. सकाळपासून ना म्हणजे केलट्याने आणि वांदराने एवढा त्रास दिला आहे की तर त्यांना हाकलून लावली तर पुन्हा थोड्या टायमाने पुन्हा येत आहेत. तर अक्षरशः म्हणजे आज दिवसभर पूर्ण अगदी म्हणजे तिकडे वरती गावामध्ये सुद्धा गेली होती, इकडे आमच्या तिकडे पण म्हणजे नुसती अर्ध्या अर्ध्या तासाने एक एक राऊंड मारतायत. केलटी गेली की वांदरं येत आहेत. वांदरं काय माहिती आहे का, आता ते करिंदे लावलेले होते ना इकडे या सागाच्या झाडावरती, इकडे वेल गेलेला करिंद्याचा, तुम्हाला दाखवेन मी, ते खाण्यासाठी आणि केलटी घरामध्ये घुसण्यासाठी. आणि वांदरं आहेत ना ते दुसरं हे शेगडेट असतात, शेगडाचे पाने खाण्यासाठी. बघा वाकवून टाकलेले आहे फांदी, बघा वाकवली कशी.
तर शेगडाचा पाला खाण्यासाठी खूप येतात. दुसरा तिकडे एक शेगड आहे ना, त्याची पण फांदी पूर्ण तोडून टाकल्या. तर आता आपण काढणार आहोत कणकं. तर कणकाची वळी ही बघा, ही आहे कणकाची वळी इकडे केलेली. दिवाकरनी सकाळी मुंबईला नेण्यासाठी थोडीशी उकरली आणि ही अशी इथपर्यंत आहे. तर आता बघूया उकरून. आता पाऊस पण थांबलेला आहे बऱ्यापैकी, तर आता बघूया किती मिळत आहेत आपल्याला. तर बघा, पूर्ण वळी आहे ती आपली उकरून झालेली आहे आणि कणकं हे बघा, अशा प्रकारे ही कणकं आहेत. आतमध्ये ही माती लागली आहे त्यांना, त्यामुळे ती दिसत नाही आहेत. हे बघा, आता ही माती काढली ना, आता ही बघा, हा आहे ना, हा बघा, जरा सुकली ना की मग चांगली निघेल. आता थोडी ओळी ओळी माती आहे ना खाली, त्यामुळे ते दिसत नाहीत व्यवस्थित. हे बघा, आता हे असेच ठेवावे लागणार. जरा सुकली ना 2 दिवसांनी की माती चांगली पूर्ण निघेल त्यांची. तर कणकं काढलेले आहेत. हा मोठा आहे हे, हा बघा, हा ना मोठा आहे, कणकच आहे त्याला, पण मातीचा गुच्छा जमला आहे त्यामुळे ते मोठा पण वाटतंय. तर एवढी काय जास्त झाली नाही कणकं, वाटलं होतं की जास्त होतील पण नाही, खास नाही तेवढी नाहीत. बकऱ्या बघा येतात रानातून चरून आता. हो आई,
बकऱ्यांचा फोटो काढ, बकऱ्यांना पाठव, आमचा नको जाऊ.
आलात कामावरून?
हो, आला. तू काय करतोस?
इकडे बघा, आमच्या सोन्याची गुरं आहेत. हा छोटा आता पिल्लू झाला आहे नवीन, आता काही आठवड्यांचा आहे, काही दिवसांचा आहे. ए ए आता बघा, ही गाय आहे ना, लय मारकुटी आहे. जर दावा तुटला तर सरळ मला इथे भिंतीत चेपून टाकेल. एवढी ही अतरंगी गाय आहे, रागीट आहे रागीट. वासराला तिचे हात नको लावायला. हा हा बघा कसं मस्त आहे वासरू, बघा कसं आहे. आणि ही बघा चिडते किती. मी काय तुला तुझ्या वासराला मारतोय? हा मारतोय तुझ्या वासराला? त्याच्यावरती बोचडी झाले. किती क्यूट आहे बघा, वाव मस्त. जवळजवळ ना आता हा 20-25 दिवसांचा असेल, 25 दिवसांचा आहे, महिना नाही झाला अजून त्याला. आणि हिने आता पहिलंच पिल्लू दिलं. हे वाला पिल्लू आहे ना, हिचं पहिलंच आहे, त्यामुळे ती राग करते एवढी. हे बघा आमची सोनिया येते आता दूध काढायला. <laughs> काकी, केलटी नव्हती ना घरात घुसली? ती इकडं आज बरीच होती, हाकलली. हो, तुम्ही कुठं बैल घेऊन गेलेलात?
हो.
अच्छा, तिकडे किती आलेली आज? सतत सारखी येत होती दुपारनंतर.
मामाने गेली ती.
तुला असं मसाले सोडून का आपलं.
आता चला दूध प्यायला चला.
तुला काय मारीत नाही माझी.
ए गो, दावा तुटला तर मला भिंतीला चेपून टाकेल.
तर काय.
होय, कसा दूध पितोय.
ये.
<laughs> देते काढून का? तो पित का नाही? त्याचा पोट भरला की काय?
सगळे दूध खाऊन पोट भरलं रात्री दोन दोन दिवस पिताय ना.
हा.
2 दिवस पिताय. त्यालाच मी तुझं म्हणताय या पिता एक नाही देत.
तिचं काढतच नाही का?
तिला नाही देत आता काढून.
हं?
हम्म.
ती दुसरी पण तिकडे गाय आहे ना, ती पण दूध द्यायची, पण आता काढून देत नाही.
हम्म. वासरू सोडताना दिवसभर सुटाना.
ही आले नऱ्याची गाय इकडे चरायला. रोज इकडं आमच्या घराकडे येते. मारकुटी आहे ती पण. तर चला आता संध्याकाळच्या जवळजवळ 5, 5:15 झालेत आणि आत्ताच पुन्हा माहिती आहे का वांद्रा आलेली इथे आमच्या घराच्या जवळच शेगडावरती. आणि करिंदे लावलेले ना, करिंदे सर्व जे वेळीवरती करिंदे येतात ना ते सर्व खाल्ले, म्हणजे ते आम्हाला कुठे भेटलेच नाही जास्त. एवढा त्रास आहे वांदरांचा. तर चला हे पटापट आता ठेवून देऊया. उद्याला सुकल्यानंतर उद्या 2 दिवसांनी बघू, मग त्यांची माती निघेल. जवळजवळ ना एक घम्यालेच आहेत, एक घम्याला मोठा घम्याला आहे ना, एक घम्यालाच भेटेल. हे बघा, ही ही एवढीशी एवढीच आहे तिथं, इथं मध्ये मध्ये दिसत आहेत. हा एवढासा एक घमेलाच मिळेल छोटासा. तर मंडळी चला, हा एक छोटासाच व्हिडिओ. तर मागील 15 दिवसापासून कुठेच जाता आलं नव्हतं आपल्याला. तर आता येणाऱ्या काही दिवसांनी आपण बाहेर फिरणार आहोत, तर नक्कीच वेगवेगळे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला या व्हिडिओमध्ये एवढ्याच, पुन्हा भेटू मंडळी अशाच गावाकडच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅप्पी राहा. चला तर बाय.